करा, आम्ही देऊन देतो.
चला, दिले मी, चला ऑफिसला. चला या तिथं चला.
चालेल, घेऊन जा. आता आम्हाला जी कारवाई आहे ते करा.
तसं नाही आणि आता नाही कारवाई करून देणार. मग मला याचा रिपोर्ट झाला लगेच सांग.
लगेच येऊन जायचं आहे.
हा लगेच चला ना, आधी काय कारवाई नाही, आधी मला त्याचं क्लिअरन्स, त्याचा क्लिअरन्स मग द्या.
समीर घे, चला त्यांचं बंद करा, त्यांचं पण करायचं, हेही करायचं.
नाही नाही साहेब, साहेब तसं नाही जमणार. तुम्हाला आधी क्लिअरन्स द्या. तुम्ही दडपशाही करू नका साहेब.
नाही करत मी, मला करावं लागेल, करावं लागेल, करावं लागेल.
देणं झालं का? तुम्ही दडपशाही करू.
मामा व्हिडिओ बनवा, मामा व्हिडिओ बनवा.
भरतोय का नाही? मी भरतोय साहेब, साहेब मी भरतोय लाईट बिल, लाईट बिल मी भरतोय.
नाही भरता येते.
फक्त रितसर द्या.
आणि हे हे हा असू द्या, असू द्या, असू द्या, अडचण नाही,
सरपंच आहे मी गावचा, असू द्या, अडचण नाही. तुम्हाला फक्त काय म्हणले, आम्हाला रितसर द्या.
चालेल.
भरतो ना आम्ही लाईट बिल, रितसर द्या तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या.
रीतसरच आहे तुमचं सगळं आहे,
द्या ना किती? येस सर, येस सर, या तुम्ही म्हणता रितसर या, या ना दाखव.
रीतसर आहे तुमचं, तुम्हाला भरावं लागेल, ते भरावं लागेल,
भरतो ना, भरतो. किती भरायचं सांगा, कसं काय मला ते सांगा.
पूर्ण भरावं लागेल ते. ठीक आहे, तुम्ही ऑफिसला या, तुम्हाला सगळं सांगतो.
मग चला ना आपण काढू लगेच, चला.
चालेल. आता नाही, मी वसुलीवर आहे आता.
मग आता रिपोर्ट तोडू नका, आधी तोडायचं नाही, आधी तोडायचं नाही, आधी आधी तोडायचं नाही.
नाही, मी माझी कारवाई करतो, मी माझी कारवाई करतो, कारवाई करतो.
का तू करताय कारवाई? तुम्ही रिपोर्ट दिला का मला?
मला एक सांगा, 3 महिने, 3 महिने झाले, 3 महिने झाले, 3 महिने झाले, 3 महिने झाले, 3 महिने झाले आहे, बिल नाही भरला तुम्ही, बिल भरला नाही, 3 महिने झाले.
तुम्ही रिपोर्ट दिला का? तुम्ही रिपोर्ट तीन नाही, 3 महिने तुम्ही जाताय, 3 महिने तुम्ही जाताय. तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही नाही भरले. तुम्ही रिपोर्ट दिला का मला? विचारा ना त्याला, विचारा त्याला, विचारा काय करायचं करा.
दूर राहा मामा. चला पोलीस स्टेशनला घ्या, चला चला, ते कट करा आणि पोलीस स्टेशनला घ्या.
या पोलीस स्टेशनला चला. तुम्हाला काय विचारलं? तुम्ही रिपोर्ट द्या मला, मी करतो, भरतो, तुम्हाला भरतो, भरतो, मला रिपोर्ट द्या.
एक काम करा, ठीक आहे, माहीत पडेल तेव्हा. FIR झाला.
मला रिपोर्ट दिला का नाही? ए, मला रिपोर्ट दिला का? कोणाचं आहे? कोणाचं आहे?
ठेव.
कोणाचं आहे?
बोलायला बोलायला जरा ठेव.
सांगायचं ना साहेबाला.
हात लावू नका सांगतो, हात लावू नका,
तू आता तोडू नको. काय करायचंय?
मामा
हात लावू नका.
चल हा.
व्हिडिओ बनवा जरा.
हा, त्यांनी तू लाईट बिल तोडू नको, रिपोर्ट द्या मग कर.
व्यवस्थित सांगतोय, हात लावू नका. माझं काम नाहीये ते.
जा जाता त्याला बोलव,
रिपोर्ट द्यायचं काम माझं नाहीये.
तुझं नाही ना, जातोय ना त्याला जातोय
जातो बोलवला.
हे काय पाडलं ना,
ना, मग त्यांना म्हणलं ना रिपोर्ट द्या.
रिपोर्ट द्या, जातो दुसऱ्या मिनिटात लाईट बिल.
माझं काम नाही रिपोर्ट द्यायचा.
तुझं नाही ना
हा, तुझ्याकडे आलो
तू काम नाही लागतो इकडून ये.
नाव
दुसऱ्या
होतो ना साहेबांनी सांगितलं.
नाही दोघांचं नाव आहे का?
मिनिटात लाईट बिल. हा जाता, काय करायचं चला,
ढकलू नका,
हात लावायचं नाही, हात लावायचं नाही,
काय करायचं? अरे साहेब
ढकलू नका सांगतो तुम्हाला.
हात लावायचं नाही,
झालं, काय
ढकलू नका सांगतो
ए हात लावायचं नाही.
करायचं कर.
तुम्हाला.
हा चला, रिपोर्ट द्या आणि मग लाईट बिल भरणार दुसऱ्या मिनिटात.
जाऊ दे, झालं. ढकलू नका सांगतो.
आलं ना बरोबर?
मामा गाडी काढा, चला
चला, मला काय येऊ द्या, चला चला.
चला गाडी काढा. बरं पोलीस स्टेशन.